म्हणालात की रजतम आणि सत्व, तर माणसाचे जे वेगवेगळे स्वभाव आहेत, जसं तुम्ही म्हणालात की कोणी राक्षसी स्वभावाचा आहे, कोणी माणूस म्हणून वागतंय, तर ह्या रजतम सत्वाचा काही फरक पडतो का गुणांचा?
हो ना, कारण ह्याचा रक्ताशी संबंध आहे, हार्मोन्सशी संबंध आहे. आपले रज, तम, सत्व जे आहेत आपल्यामध्ये जसे असतात तशा प्रकारचे हार्मोन्स होतात. मग एकाच आई वडिलांच्या पोटी जरी 2 मुलं किंवा 3 मुलं जन्माला, ते स्वभावानं समान नाही राहत. वास्तविक विज्ञानाच्या दृष्टीनं एकच आई वडील आहेत, प्रोडक्शन काढणारे एकच आहेत. मग खऱ्या अर्थानं ती तिन्ही मुलं एका समान स्वभावाची पाहिजे, ती नसतात कधी.
हां.
त्याचं कारणच ते आहे की त्याच्यामध्ये रज किती पातळीपर्यंत वाढलेला आहे तशा प्रकारे तो राहणार.
अच्छा.
मग रजोगुणी माणसं अहंकारी असतात, मत्सरी असतात, आतल्या गाठीची असतात, दिलखुलासपणे बोलणार नाही. तमोगुणी माणसं जी असतात ती तमोगुणी माणसं क्षणाक्षणात रागावतील, फटकळ असतात, पण मनात ठेवतीलच असं नाही. रजोगुणी माणूस 100% मनामध्ये ठेवणार, पण तमोगुणी कदाचित रागाच्या भरात काय बोलून जाईल आणि पुन्हा होता तसा क्लिअर राहील. सत्वगुणी माणूस संयमी असतो असं. आणि अशा प्रकारची ह्या प्रवृत्त्या का वाढतात, तर आपल्यामध्ये jagadguru तुकोबारायांनी एका आपल्या अभंगामध्ये सांगितलंय, जन्माचे ते मुळं पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा, रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी, याच गुणी जगी वाया गेला. ते म्हणतात की आम्हाला रज आणि तम आणि सत्व हे तीन गुण आपल्यामध्ये असल्यामुळेच आपण वाया गेलेलो. तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ अनिर्चे. म्हणजे तुकाराम महाराजांनी jagadguru तुकोबारायांनी परत सांगितलं की तुम्ही हा जन्म जो घेतलाय हा तुमचा जन्म वाया जायला नको असेल तर सात्विकता वाढवा, तुमच्यामध्ये जो सत्वगुण आहे तो वाढवा.
पण मग हे रजतम सत्व गुण जे आहेत ते नॉर्मल माणसांना ओळखता येणारच नाहीत. त्यामुळे कोण कुठल्या गुणाचा जास्त प्रभावाच्या खाली आहे ते समजणार नाही. मग अशा वेळी स्वतःची ओळख करण्यासाठी काही ह्या गुणांबद्दल ओळखणं कसं शक्य आहे का कुठल्या मार्गाने?
बरोबर कळत असतं. हे जे गुण आहेत ना, ह्यांचं स्थूल मानानं लक्षण आहेत ना की रजोगुणी माणसं जी असतात ती घमेंडखोर असतात, इगोस्टिक ज्याला म्हणतात ती असतात, मनात राग आला की तो डूख धरून ठेवणारे असतात, सहजासहजी ओपन बोलणारे नसतात, मनात धरून ठेवतात ते आणि दाखवणार नाहीत की मला राग आला म्हणून, किंवा अशा प्रकारे ज्याला संधी साधूपणा म्हणतात तो गुण ह्या रजोगुणी माणसामध्ये जादा असतो.
अच्छा.
आणि तमोगुण जो आहे तो तमोगुणाचा माणूस क्लिअर होतो, तो पटकन रागवतो, चिडतो वगैरे, अगदी त्या रागाच्या भरामध्ये जर उच्च कोटीचा त्याच्या, कारण ह्या तिघांमध्ये पण शबल आणि शुद्ध असे दोन प्रकार आहेत.
म्हणजे तमोगुण जो आहे तो तमोगुण शबल की शुद्ध असाही त्याच्यामध्ये प्रकार आहे.
शबल म्हणजे हां.
म्हणजे लेवलवर आहे ती, त्याची जी पातळी किती आहे, किती पर्सेंट आहे, त्याच्यावर तो प्रकार असतो. म्हणजे तमोगुणी काही माणसं अशा येतात मनात आणि सोडून देतात, रागवतं फटकन बोलतात आणि सोडून देतात. तो समजून जायचा की शुद्ध आहे गुण. आणि काही माणसं इतकी रागवतात, इतकी रागवतात, स्वतःचा पण नाश करून घेतात. तो शबल म्हणजे अशुद्धता, शुद्ध आणि अशुद्ध हा जो प्रकार आहे तसा तो त्याच्यामध्ये आहे प्रकार.
शबल हे कमी, अशुद्धता आणि अशुद्ध.
म्हणजे रक्तामध्ये आम्ल असतं आणि अल्कली असतं, तसं या गुणांमध्ये सुद्धा प्रकार आहे.
हां.
आणि ह्या गुणांचा रक्ताशी संबंध आहे, त्याला हार्मोन्स असं म्हणतो आपण. त्या हार्मोन्समध्ये गुण असतात. कारण आईवडिलांपासून ज्यावेळी प्रजोत्पादनातून ज्यावेळी बाळ होतं तयार, त्या ज्या ठोके पहिले येतात 2.5 महिन्यानंतर बाळाच्या शरीरामध्ये, त्यावेळी आत्मज भावाना हे गुण पण येत असतात आणि कर्म पण येत असतात असं.